यानंतर मी मंचावरती निमंत्रित करतोय यशवंत महाविद्यालयातील डॉक्टर एस एस बोडके सरांना. शंकररावजी चव्हाण यांच्या एकशे पाचव्या जयंतीचं औचित्य साधून ते संस्थेच्या राजीव गांधी महाविद्यालय मुदखेड या महाविद्यालयाला एकशे पाच ग्रंथ भेट देणार आहेत. त्यातील प्रातिनिधिक पाच ग्रंथ या ठिकाणी ते भेट देतील. बोडके सरांना मी या ठिकाणी निमंत्रित करतो. माननीय चव्हाण साहेबांच्या वाचनावरचं आणि पुस्तकांवरचं हे जे प्रेम आहे, म्हणजे किताबें कुछ कहना चाहती है, तुम्हारे पास रहना चाहती है. पण आपल्याकडे जर खूप पुस्तकं असतील तर ती आपण दुसऱ्यांना द्यायला हरकत नाही. बऱ्याचदा दुसऱ्यांची नेलेलीच आपण परत करत नाही, पण आपण दुसऱ्यांना पुस्तकं देण्याचा हा जो संस्कार आहे तो बोडके सर या ठिकाणी करत दाखवून देत आहेत. त्यांचे आभार.